एक आज केज मतदार संघाच्या या सभेला लोकसभेची बीडची अधिकृत उमेदवार महायुतीचे उमेदवार म्हणून मी नम्रपणे आपल्या समोर हात जोडून उभी आहे आपण सर्व येणाऱ्या तेरा तारखेला मला मोठ्या मताधिक्यानी विजयी करून दिल्लीला पाठवावं ही नम्र नम्र विनंती आज महात्मा बसवेश्वरांच्या मिरवणुकीमुळे आपण आवर्जून हा कार्यक्रम या वेळेला घेतलेला आहे मी त्यांच्या चरणी नतमस्तक होते छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्राचं सौंदर्य अबाधित राखण्यासाठी आता आपल्या सर्वांना येणाऱ्या तेरा तारखेला चमत्कार करून दाखवायचा आहे चमत्कार हाय की विजय तर माझा निश्चित आहे पण तो सन्मानजनक विजय करायचा आहे सन्मान कुणाचा तर सन्मान या महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेचा या बीड जिल्ह्याच्या आत्तापर्यंत केलेल्या आगळ्या वेगळ्या पण यशाच्या आणि विकासाच्या सम्मान सर्वात लाडके माझ्या आयुष्यामध्ये ज्यांना मी खरंच मनापासून खूप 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 मानते ते माझे बंधू छत्रपती उदयनराजे भोसले यांचा त्यांची प्रकृती ठीक नसताना देखील ते आज आवर्जून आपल्या बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी आले तुम्ही म्हणताल भाषण सुरू केलं पण मी त्या विषयाकडे वळत होते मंचावर आणि या सर्वांची नावं घेण्यासाठी मी आपल्या हात जोडून क्षमा मागते कारण वेळ झालेला आहे मला परळीची पण सभा करायची आहे आणि त्यामुळे मी जास्त वेळ त्याचा घेणार नाही मी एवढाच सांगेन पालकमंत्री म्हणून मी खरंच पालकाची भूमिका बजावली होती होती की नाही मी काम केलं की के नाही जे या बीड जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर वर्षात झालं नाही ते तुमच्या लेखीने पाच वर्षात करून दाखवलं की नाही ते पंकजा मुंडेनी केलं नाही ते ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडेने केलं ते पंकजा मुंडेने केलं नाही ते पालकमंत्री पंकजा मुंडेने केलं जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे केलं आणि ते काम तुमच्या खासदार प्रीतम मुंडे केलं आज आम्ही काम करत असताना जी रेल्वे पंच्याहत्तर वर्षात झाली नाही ती रेल्वे फक्त बारा टक्के शिल्लक आहे अठरा टक्के शिल्लक काम आहे नव्याण्णव टक्के जमीन अधिकृत झाली तरीही आपल्याला समोरचे उमेदवार म्हणतात विकास झाला नाही धनुबाने सांगितलं मी कधीच कॉन्ट्रॅक्टर भांगडीत पडत नाही टेंडर कॉन्ट्रॅक्टर मला नॅशनल हायवेचे कोणते काम कोण करत होतं कधी माहीत नाही ते काय का गोरे नितीनजी गडकरी मी एक बैठक घेतली होती सांगितलं देशामध्ये या दोन बहिणींचा कॉन्ट्रॅक्टरला कधीच त्रास झाला नाही म्हणले ते कॉन्ट्रॅक्टर नेहमी म्हणतात की या दोन बहिणी विचारतच नाही आम्ही फक्त क्वालिटीच्या कामाचा विचार करतो मग आम्ही सगळ्या गोष्टीत क्वालिटी देतो विकास करतो राज्य करत असताना नम्रपणे वागतो सगळ्या लोकांशी मिळून मिळून वागतो भेदभाव करत नाही सकाळी उठल्यापासून मध्यरात्रीपर्यंत कष्ट करतो ह्या सगळं करत असताना या बीड जिल्ह्याच्या वाडी वस्ती तांडापर्यंत रस्ते विकास देत असताना या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात पंचवीस पंधराच्या माध्यमातून काम करत असताना जलयुक्त शिवाराचे बंधावे बांधत असताना हा दुष्काळ मुक्त जिल्हा करण्यासाठी टँकर मुक्त जिल्हा ठेवण्यासाठी रात्र दिवस कष्ट करत असताना मला सांगा मी कधी चुकले का मी कधी के भेदभाव केला का एखाद्याला बोलता आलं नसेल एखाद्याचा फोन खरंच उचलला गेला नसेल कारण बिना कामाचेच लोक फोनवर सतत अवेलेबल असतात ज्याला काम असतं बैठक असते त्याच्याबद्दल मी क्षमा मागते एखाद्याचं बोलणं झालं नसेल एखाद्याच्या कदाचित मी लग्नाला पोचू शकले नसेल एखाद्याच्या घरी मी नाही जाऊ शकले असेल पण ते सगळं शंभर टक्के प्रितमताई मी पूर्ण केलेलं आहे कुठंही गेला तर लोक सांगतात दूध कोणी मारलंय प्रितमता येऊन गेला इथं लग्नाला येऊन गेला सप्तला येऊन गेला गाठी भेटी आणि संपर्कामध्ये मी प्रितमताईची बरोबरी कधीच करू शकणार नाही पण विकास काम करत असताना मी प्रत्येक क्षण विकासाचा हा तुमच्या समर्पित केला कारण माझा बाप भरल्या ताटावरून गेला विकास करत असताना झपाटल्यासारखा मी विकास केला कारण सहाव्या दिवशी शपथ घेतल्यानंतर माझा बाप या दिवशी सत्कार करायला येणार असणारा माझा बाप त्याला ह्या हाताने मला अग्नी द्यावा लागला म्हणून मी झपाटल्यासारखा विकास केला विकासाला मत असते तर मी कशाला घरी बसले असते अफवांना मत आहेत गैरसमाजाला मत आहेत खोट्या बातम्यांना मत आहेत न्यूज चॅनलनी लावलेल्या वृत्तपत्रांनी ला लावलेल्या कुठल्याही बातमीवरून जे मत बनतं त्याला मत आहेत पण मला सांगा मी ग्रामीण विकास मंत्री होते ग्रामपंचायत विरोधात माझ्या पन्नास टक्के तरी असतील पण कुणाला मी सस्पेंड ग्रामपंचायतचा सदस्य करायचं कधीतरी पाप केलं का मी ज्या खात्याचे समोरचे उमेदवार सभापती होते त्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं शिक्षकांनाच माहिती आहे की कि किती त्यांची पिळवणूक झाली पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये बदलीला लागत होते या पंकजा मुंडेने एका बटनावर बदल्या आणून ठेवल्या सर्व जाती धर्माच्या शिक्षकांना फुकट एका बटनावर या शिक्षकांचे संसार वाचवले साडेसातशे कोटी राजे पगार थकीत होता एका बटनावर तो पगार झाला आता मला विचार करा पंधरा लाख रुपये प्रत्येक बदलीचे आणि या साडे कोटीवर मला माहीत पण नाही काय टक्केवारी असते विचारू कुणाला तरी खाणाऱ्याला परंतु हे जर मला गोड वाटले नसते का माझं घर भरून ठेवलं असतं मला गोड वाटलं नसतं काय काम का नाही केलं अरे किती विमा घेतला रे तुम्ही नऊशे ब्याण्णव कोटी हे टोपीवाले सगळे शेतकरी आहेत का नाही नऊशे ब्याण्णव कोटी मला मोदीजींच्या हस्ते पुरस्कार मिळाला विमा अनुदान सी बँक पाचशे कोटी लॉस मधली बँक मी तोट्यातली बँक नफ्यात आणून चालवली पण राजकारणाने सगळं घालवलं या राजकारणामुळे आपण पाच वर्ष पाहिले पंकजा ताई स्वतः मुख्य पदावर नसताना खरं सांगा माझं नुकसान झालं का तुमचं खरं सांगा खरं सांगा हात ठेवून सांगा माझं काही नुकसान नाही झालं माझ्या जीवनामध्ये आता नुकसान व्हायचं काही राहिलंच नाही बरं का माझ्या आयुष्यात आता काहीही नुकसान व्हायचं राहिलेलं नाही जगातले जेवढे नुकसान असतात ते सगळं माझे झालेले आहेत दुसरा मुद्दा नाही पण मी वचन देते या दसऱ्याला मी बॉयलर पेटवणार आहे आणि तुमच्या सगळ्यांचा मी उस आहे कारखाना बंद झाला असेल नुकसानी तरी काटा मारून गरीबाचे पैसे खाल्ले नाही अरे हे कारस्थानाला सामोरे गेली आहे तुमची लोक सगळं जे काय कारणे माझ्या स्वतःच्या अकाउंट मध्ये अडीच कोटी होतो मागच्या तीन दोन वर्षापूर्वी माझ्या मधून पगार केला आणि कागद दाखवते स्वतःच्या मधून कारखान्याच्या सहकारी कारखान्याच्या मॅचमॅन चे पगार करणारी ही एकटीच लेख असेल कधीच मी पैसा हे माझ्यासाठी मुळच नाही का माझ्या ले ले ले, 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 लेकराला मी सांगितलं या उस्तोर कामगारांनी माझ्यासाठी अकरा कोटी जमा केले तुम्ही माझ्यावर कर्ज केलं मी म्हणला सांगितलं तुझ्या आधी त्यांचा अधिकार माझ्यावर आहे तुझ्या आधी हे लोक लेकर यांचं जीवन बदलणं माझं कर्तव्य मला लोकसभेला जायचंय अशी काही मी कुठे अर्ज घेऊन गेलो नव्हते उमेदवारी मागायला दहा ठिकाणी मला माझ्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळे मी उभी राहिले माझी इच्छा होती प्रीतमताईची हॅट्रिक व्हावी पण मला माहित नाही नियतीची काय इच्छा होती राजे चार तारखेला मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार मी केलाय तुम्ही होता तो काय तुमचं माझं मागच्या जन्मीचं रक्ताचं नातं मला माहित नाही नेहमी ने धावून येता त्या दिवशी माझी आई गळाकडून पहिल्यांदा कुणाच्या वहिली असेल तर लेख म्हणून ज्याच्यावर प्रेम केलं त्या आमच्या राजेंच्या गळाकडून माझी आई वर आणि पूर्ण वेळा माझ्या आईला खंडाला धरून जर कोणी आणलं असेल आणि संस्काराच्या जागेवर या राजा माणसाने मनाच्या राजा माणसाने आणलेलं धनु मागच्या वेळी माझ्या विरोधात तुम्ही प्रचार करत होता आज तुम्ही माझ्या बाजूने आलात किती शांत झाले माझ्या डोक्याला हे सगळ्या विरोधात प्रचार करणारे लोक आज पण राजे काही लोक त्या शनी ज्या दिवशी बाबा गेले त्यापासून आजपर्यंत जशाला लागत तसेच आज माझ्या बरोबर आहेत त्यांच्यासाठी मला काम करायचंय पाच वर्ष मी तुमचं काम केलं जास्त माहिती नाही काय पाहत काय प्रचार चाललाय ऍफिडेव्हिट करून दिलं का समोरच्या उमेदवारांनी म्हणून त्याला कशी मत पडते मला काय नाही पडत मी गेले का कुठल्या मंचावर जातीच्या दिल्या शिवाय मी कोणाला नाही अरे पण मी तुम्ही तर राजकारणामधून निवृत्त किंवा बांधून राहायचं ठरवलंय अहो अहो हा प्रचार कधीकधी मला वाटायला ह्या समोरच्या उमेदवारीच्या पारड्यात पडण्याचा प्रयत्न चाललाय का काय काय मतदान नाही करायचं अनेक लोकांनी काही लोकांना या राज्यामध्ये सतत निवडून दिलंय मग काही लोकांनी एखाद्या वेळी सत्तेत झालं तर काय बिघडतंय अनेक राज्यामध्ये मी खासदारांच्या प्रचाराला गेले सर्व मराठा समाजाचे खासदार आहेत काही तुम्ही आला तर सीट म्हणतात मग एखाद्या मराठा समाजाच्या वर्गाने या खासदाराला बनवलं तर काय बिघडलं ज्याला ज्याला आतापर्यंत मंचावर एक माणूस असा नाही ज्याला पहिल्यांदा गुलाल मुंबई साहेबांनी लावला नाही कोणी उपकार करू शकत नाही माझी कधी पात्र का नाही माझं बोलणं काम पण नाही पण जात तात धर्म हे कधी होत पण पक्ष होतो काँग्रेस आणि भाजपची लढाई होती राष्ट्रवादी भाजपची लढाई होती कोणीही मग गडकरी सरकार माणूस सुद्धा देशाचा एवढा मोठा मंत्री होऊन एवढा विकास केला जात तात पाहिजे असती तर कसं झालं असतं या देशामध्ये दोनच खासदार होते भारतीय जनता पार्टीचे सर्वांना बरोबर घेऊन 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 आज सगळ्यात मोठी पार्टी जगातली झाली आहे आज आमच्या लोक कधी लागली लोकांनी गुणांवर निवडून द्यावं जातीवर निवडून द्यायचं नाही माझ्याही लोकांनी निवडायचं माझ्या ज्या समाजात माझा जन्म झाला मुंडे साहेबांचा झाला त्या समाजात दोन लोक नोटे झाले असतील पण का मुंडे साहेब एवढे लोकांच्या हृदयात राहिले त्यांच्या गुणांमुळे जर मी आहे क्रीता नाही धनुया सगळे ऐकल्या मंचावर आहे